शिवरायांचं तसं पत्र सुद्धा सापडतं ज्यात छत्रपती शिवराय म्हणतात, हजरती साडेतीनशे उदुर्ग आहे ती, आज ना उद्या खासा औरंगजेब दक्षिणेमध्ये उतरेल, मग त्याला त्याच्या विरुद्ध लढण्यासाठी मी माझा एक किल्ला इतका मजबूत बनवेल की त्याला एक एक किल्ला जिंकायला एक एक वर्ष लागेल. असे साडेतीनशे किल्ले जिंकण्यासाठी औरंगजेबाला किती वर्षांची उमर लागेल? त्यामुळे छत्रपती शिवरायांची मनीषा होती की माझा एक एक किल्ला इतका बलवान बनवला पाहिजे की औरंगजेबाला तो एक एक वर्ष जिंकता नाही आला पाहिजे.
महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिणेची मोहीम का केली?
छत्रपती शिवाजी महाराज प्रचंड दूरदृष्टीचे होते. छत्रपती शिवरायांना माहीत होतं की आज ना उद्या औरंगजेब दक्षिणेमध्ये उतरेल. शिवरायांचं तसं पत्र सुद्धा सापडतं ज्यात छत्रपती शिवराय म्हणतात, हजरती साडेतीनशे उदुर्ग आहे ती, आज ना उद्या खासा औरंगजेब दक्षिणेमध्ये उतरेल, मग त्याला त्याच्या विरुद्ध लढण्यासाठी मी माझा एक किल्ला इतका मजबूत बनवेल की त्याला एक एक किल्ला जिंकायला एक एक वर्ष लागेल. असे साडेतीनशे किल्ले जिंकण्यासाठी औरंगजेबाला किती वर्षांची उमर लागेल? त्यामुळे छत्रपती शिवरायांची मनीषा होती की माझा एक एक किल्ला इतका बलवान बनवला पाहिजे की औरंगजेबाला तो एक एक वर्ष जिंकता नाही आला पाहिजे. पण या सगळ्याचं मूळ असं की शिवरायांना माहिती होतं की आज ना उद्या औरंगजेब दक्षिणेमध्ये उतरेल आणि त्याच्या विरुद्ध आपला रणसंग्राम होईल. आणि मग जर औरंगजेबाविरुद्ध लढायचं असेल, त्याचा एक सुभा म्हणजे हिंदवी स्वराज्य इतका होता, अशा बावीस सुभ्यांचा बादशाह असलेला औरंगजेब, त्याच्या विरुद्ध लढायचं असेल तर आपल्याकडं भूभाग असला पाहिजे, जमीन असली पाहिजे, यासोबतच साधन संपत्ती असली पाहिजे, आपल्याला रसद पुरवली गेली पाहिजे. आणि हे दीर्घकाळ चालणारा संघर्ष होता. कारण शिवरायांनी एक चिवट पीढ निर्माण केली होती जी हरण्यासाठी तयार झाली नव्हती, तर जिंकण्यासाठी तयार झाली होती. आणि औरंगजेबाचं मुघल बादशाही प्रचंड मोठी होती, तिच्याकडे आर्थिक संपदा होती, त्यामुळे त्यांच्यातला संघर्ष लवकर संपणार नाही हे सुद्धा शिवाजी महाराजांना माहिती होतं. मग त्या संघर्षात टिकायचं असेल तर काय पाहिजे? तर आपल्या लढण्याच्या गोष्टीमध्ये म्हटलं तर स्ट्रॅटेजिक डेप्थ, ज्याला म्हणतो माघार टापू. जर औरंगजेबासोबत लढताना मला दोन पावलं मागे सरकावं लागलं, औरंगजेब दोन पाऊल पुढे आला, तर मला माघारी जाण्यासाठी जमीन पाहिजे, त्या जमिनीमधून मला रसद मिळाली पाहिजे, माझ्या सैनिकांसाठी पाण्याची व्यवस्था व्हायला पाहिजे, आमच्या सैनिकाच्या संरक्षणाची व्यवस्था व्हायला पाहिजे. हे सगळं जर करायचं असेल, रयतेचा टिकवून ठेवायचं असेल तर काय केलं पाहिजे? तर होता होईल तेवढा भूभाग जिंकता आला पाहिजे. उत्तरेकडे जायला स्पेस शिवाजी महाराजांना तेव्हा नव्हता, तो स्पेस, ती जागा शिवरायांनी दक्षिणेमध्ये भरून काढली. जवळजवळ पावणे दोन वर्ष शिवराय दक्षिण दिग्विजयाला निघाले आणि मजल दलमजल करत जिंजीपर्यंत पोहोचले. आजच्या नकाशामध्ये जिंजी कुठं शोधायचं म्हटलं ते तमिळनाडू राज्यामध्ये शेवटच्या टोकाला जिंजी आहे. कुठे रायगड महाराष्ट्राचा आणि कुठं जिंजी, जवळजवळ सोळाशे सतराशे किलोमीटर दूर आजचं अंतर आहे. शिवाजी महाराजांनी हे का जिंकलंय? जर औरंगजेबासोबत लढताना जर मला गरज पडली, मला मागं जावं लागलं, तर माझ्याकडे काहीतरी भूभाग असावा. ही छत्रपती शिवरायांची नीती आहे, ज्याला माघार टापू असं म्हणतात. जिंजीपर्यंतचा प्रदेश जिंकून ठेवला कशासाठी? या पुढे येणाऱ्या भविष्यातील लढ्यासाठी.
आणि शिवरायांच्या निधनानंतर शंभूराजे छत्रपती झाले. संभाजी महाराजांनी प्रचंड शौर्य गाजवलं. संभाजी महाराज लढले, दुर्दैवानं ते पकडले गेले. औरंगजेबाने अत्यंत क्रूरपणे त्यांची हत्या केली. त्यानंतर राजाराम महाराज रामराजे गादीवरती आले आणि छत्रपती शिवरायांची दूरदृष्टी किती की निर्माण केलेला किंवा विजयी केलेला माघार टापू अगदी दहा वर्षातच वापरावा लागला आणि जिंजी ही स्वराज्याची पुढची जवळजवळ दहा अकरा वर्षे राजधानी होती आणि जिंजीमध्ये राजाराम महाराज अडकून पडले होते आणि तिथून ते स्वराज्याचा कारभार पाहत होते. त्यामुळे ती दूरदृष्टी छत्रपती शिवरायांची होती आणि तेच कारण होतं दक्षिण दिग्विजयाचं.